जवळपास 200 पोलीस आकाचे प्रेमी, भाजप आमदार सुरेश धस यांचा दावा. यादी मुख्यमंत्र्यांना देणार, मराठवाड्याबाहेर बदलीची मागणी. बीड संतोष देशमुख प्रकरणात आता सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी देखील उडी घेतली आहे. बीडमधील 26 पोलीस अधिकारी हे वाल्मिक कराडच्या मर्जीतील असल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच वाल्मिक कराडच्या मर्जीतले पोलीस अधिकाऱ्यांची बीडमधून बदली करण्याची देखील त्यांनी मागणी केली. तृप्ती देसाई यांच्या आरोपावर आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की त्यांनी सांगितलेला 26 हा फार कमी आकडा आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना आमदार सुरेश धस म्हणाले, तृप्ती देसाई यांनी सांगितलेला 26 हा फार कमी आकडा आहे. सर्व कर्मचारी पोलीस अधिकारी यांची जर बेरीज केली तर 200 इतके होईल. मी लवकरच यादी करणार आहे आणि मुख्यमंत्र्यांना देणार आहे, असं सुरेश धस म्हणाले. सुरेश धस म्हणाले, फक्त 26 नाही तर 150 ते 200 अधिकारी हे वाल्मिक कराडच्या मर्जीतले असतील. तृप्ती देसाई यांनी 26 हा फार कमी आकडा सांगितलाय. सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बेरीज केली तर 200 इतकी होईल. त्यांनी हा आकडा कमी सांगितलाय. मी लवकरच या सर्वांची यादी मुख्यमंत्र्यांना देणार आहे. या सर्वांची बदली बीडच्या बाहेर नव्हे तर मराठवाड्याच्या बाहेर करावी असंही मी त्यांना सांगणार आहे. पुढे बोलताना सुरेश धस म्हणाले, आकाचे पोलीस दलातील जे प्रेमी आहेत, आतापर्यंत एसपीनी पोलीस दलातच कसे ठेवले? मी कितीतरी वेळा याबद्दल बोललोय. महादेव मुंडेंचे आरोपी आकाच्या मुलाच्या अवतीभोवती फिरत होते, ते लगेच गायब झाले. त्या DYSP यांनी देखील अजून चार्ज घेतला नाही, ते सुद्धा आकाचेच आहेत, असा आरोप सुरेश धस यांनी केलाय. सुरेश धस म्हणाले, महादेव मुंडेंचे आरोपी सापडले पाहिजेत, ते 15 दिवसाच्या आत जेलमध्ये गेले पाहिजेत. त्याची हत्या होऊन 15 महिने झाले, अतिशय निर्घृण हत्या झाली, कॉलेजच्या ग्राउंडमध्ये मारण्यात आलं, त्यानंतर तहसीलदाराच्या दारात नेऊन टाकण्यात आलं. एसपीनी ज्या पद्धतीने यंत्रणा हलवायला हवी तशी यंत्रणा हलवली जात नाही, असंही सुरेश धस म्हणाले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी डॉक्टरांवर केलेल्या आरोपावर भाष्य करताना सुरेश धस म्हणाले, डॉक्टर अशोक थोरात हा चांगला माणूस आहे. अंजली दमानिया यांनी चुकीची माहिती दिली, डॉक्टरांचीही चौकशी करावी लागेल. संतोष देशमुखांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा अतिशय क्लिअर आहे. संतोष देशमुखांचे डोळे जाळलेले नव्हते हे आम्हीही मान्य करतो, पण त्यांना मारहाण केलेली होती, मलाही सर्व माहिती मिळाली. त्यानंतर मग माझा संताप झाला. मी हा विषय सभागृहात मांडला आणि मी त्या भूमिकेवर आजही ठाम आहे, उद्याही असेन, असं धस यांनी म्हटलंय.